राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना (शिंदे) पक्षात सामील झालेल्या कळव्यातील माजी नागरिकांवरती राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये टीका केली आहे. विकास पुरुषाकडून महाविकास पुरुषाकडे जातो असं काही प्रकार नसून केवळ आर्थिक गणितं सुरळीत करण्याकरिता पक्षप्रवेशाच्या घडामोडी झाल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. तसेच माझ्या बाजूला बसून माझ्या मागे बॉम्ब लावत होते, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांचे एकेकाळचे निकटवर्तीय समजले जाणारे ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका व ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, माजी नगरसेवक सचिन म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी आणि युवा नेते मंदार केणी यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी शिवसेना (शिंदे) गटामध्ये प्रवेश केला आहे. या घडामोडीनंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांनी कळव्यामध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित राहून पक्ष सोडून गेलेल्या नगरसेवकांवरती टीका केली. आधी भाजपामध्ये जाणार असं ठरलं असताना अचानक शिवसेनेमध्ये कसे गेले हा मोठा प्रश्न आहे. विकास पुरुषाकडून महाविकास पुरुषाकडे जातो असा काही प्रकार नसून केवळ आर्थिक गणिते सुरळीत करण्याकरिता झालेल्या घडामोडी आहेत, असा दावा आव्हाड यांनी केला आहे.
असतो तो मुनीमच असतो. ते मुनीम आणि प्रधानचं हे लफडं आहे. मला काही फरक पडत नाही. गेले दिल्या गेली तुम्ही सुखी राहा, पण फक्त बीजेपीत जाणार होते ते अचानक तिथे कसे काय गेले मला कळत नाही. आणि जर तुम्हाला खरंच सांगायची वेळ आली तर गेले एक वर्ष हा त्रास होता. एक वर्ष हा त्रास हा गेल्या काही दिवसांमधला नाही आहे, एक वर्ष हा त्रास चालू आहे. आपल्याला काय कोणाशी बोलायचं नाही, कोणाविषयी बोलायचं नाही, उगाच नावं घेऊन कोणाला मोठंही करायचं नाही. विकास विकास पुरुषाकडनं महाविकास पुरुष, पुनर्विकास, स्वयंविकास. मला बिल्डर व्हायचं नाहीये आणि मला त्या लाईनमध्येही पडायचं नाही. कुठली बिल्डिंग कुठला विकासक घेणार आहे मला काय करायचंय? ह्याच्यात पुनर्विकास लपलाय का स्वयंविकास लपलाय, हे हळूहळू सगळं गुपित उघडं होईल. जर उद्या एखादी बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेली आणि त्या बिल्डरवाल्याने सांगितलं की बाबा हा आमचा बिल्डर, तर जितेंद्र आव्हाड दुसरा बिल्डर आणून उभा करणार नाही की हा घ्या. नाही, मला काय करायचंय, ते कमाईचं स्तोत्रच नाही माझं. म्हणजे मनीषा नगरवर डोळा ठेवून हे माझ्या बापाने मला शिकवलेलं नाही.
उत्पन्नाचे अनेक स्तोत्र असावेत, उत्पन्नाचे अनेक स्तोत्र असावेत, पण कुठल्या तरी एका स्तोत्रावरती नजर ठेवून राजकारण करणं हे मला शरद पवारांनी शिकवलेलंच नाही. हे काम नाही आपलं. त्याच्यामुळे ते काही तुम्ही हळू अजिबात विचार करू नका. हे फक्त आर्थिक गणित सरळ करण्यासाठी झालेल्या घडामोडी. आणि जसं मी सांगितलं तसं गेले एक वर्ष हा त्रास होता आणि हा त्रास मनोहर साळवींनी मला अजिबात दिलेला नाही. मनोहर साळवी हा मोठ्या मनाचा माणूस आहे. हा त्रास मला मंदार केणींनी दिलेला नाही, त्यामुळे बाकी मला काही बोलायचं नाही. तेव्हा तुम्ही आलात, आपण सगळे निष्ठावान आहोत, एका बापाला बाप मानणारे माणसं आहोत. आता काय तर फोनवर धमक्या चालू आहेत सध्या, धमक्या. तेव्हाही निरोप देतो सगळ्यांना, जाहीररित्या निरोप देतो. हे छोटा राजन, हे रवी पुजारी, हे दाऊद इब्राहिम, हे मी लहानपणापासून बघत आलो, लहानपणापासून. तुम्ही त्यांना बघितलेलं पण नाही, मी सगळ्यांबरोबर बसून आलेला माणूस आहे. दादागिरीची भाषा फक्त वापरू नका. म्हणजे मी परवा एक डायलॉग मारला, रिश्ते में तो तुम्हारा बाप लगता हूं, मेरा नाम जितेंद्र आव्हाड. दादागिरी बिदागिरी तर मला मी कधी केलेलीच नाही आहे आणि मी सहनही करत नाही. श्रीकांतला माझा स्वभाव व्यवस्थित माहिती आहे. आपण ज्या रस्त्याला जात नाही त्याला पाय पण लावत नाही. हे मात्र अगदी जाहीररित्या स्पष्ट करतो की तुमचा मार्ग तुम्ही निवडलाय ना, चाला त्या मार्गावर. लोकशाही पद्धतीने कसा विरोध करायचा तो आम्ही करू, पण तुम्हाला वाटेल रवी पुजारीचा माणूस आहे, कोणाच्या मी पूजा करत नाही आणि नमस्कारही करत नाही, तेव्हा हे बंद करायचे धंदे. बाकी जे आहे ते राजकारण होत राहील. बरं झालं मुकुंद ठाकूर आले. ठाकूर साहेब तुमच्या एरियात जायचंच आहे आपल्याला. प्रत्येकाला आपापले बालेकिल्ले कसे मजबूत आहेत हे जरा दाखवून द्यायचंय. फक्त ह्याचा कळीचा मुद्दा मनीषा नगरचा पुनर्विकास आणि त्याच्यातले आर्थिक लागेबंदे हा एवढाच कळीचा मुद्दा आहे. बाकी बाकी काही मतभेद नाहीत, काही मतभेद नव्हते. मी माझ्याकडनं पैशाचं स्तोत्र गंगेसारखं वाहू शकत नाही, हा एवढेच माझा कमकुवतपणा, माझा कमीपणा, म्हणजे माझी ताकद बाबा आता मी तर काय म्हणजे तेवढी ताकद तर आपली नाही आहे. वाहत्या गंगेत हात धुण्याचं काम होतं, धुवून घ्या बाबा. आपल्याला काय राजकारणातनं पैसे कमवणं आपला धंदाच राहू नव्हता आणि तो धंदा नसेल. आपण लोकांची सेवा करू आणि पुनर्विकास जो आम्ही सांगू तसाच होईल, हे पण लक्षात ठेवा. कोण बिल्डर आणायचे ते सोसायटीवाले ठरवतील, ते तुम्ही नाही ठरवणार. तुम्हाला वाटतंय तुम्ही बिल्डर व्हाल तर ते होऊ देणार नाही. आणि कोणीही ठरवलं तरी सोसायटीचे लोक ठरवतील तोच बिल्डर तिथे उभा राहील, तुम्ही नाही ठरवू शकत बिल्डर. मी मंत्री होतो यार, खात्याचा मंत्री होतो. मुंबईतले सर्वात मोठे प्रोजेक्ट साईन करणारा मी माणूस आहे. बीडीडी चाळ कोणी साईन केली?